कृष्णा आणि भीमा नदीच्या खोऱ्यात वसलेला अजिंक्य ताऱ्याची भूमी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सानिध्यानं पवित्र झालेला सातारा जिल्हा राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर सर्वाधिक चर्चेत आला तो म्हणजे चार चार कॅबिनेट मंत्रिपद साताऱ्याच्या वाट्याला आल्यानंतर. नागपुरात 39 मंत्र्यांनी शपथ घेतली. त्यात साताऱ्यातील आमदार shivendraraje bhosale, जयकुमार गोरे, shambhuraj desai आणि makrand patil या चौघांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. पश्चिम महाराष्ट्राच्या वाट्याला सर्वाधिक मंत्रिपद मिळाली त्यातलाच एक सातारा. आता लवकरच खातेवाटप देखील होईल, त्यामुळे कोणाला कोणतं खातं मिळणार याची उत्सुकता तर आहेच, पण याचसोबत साताऱ्याच्या या चौघांपैकी कुणाच्या गळ्यात पालकमंत्रीपदाची माळ पडते याकडेही सातारकरांचं लक्ष लागून राहिलंय. याआधी शिंदे सरकारमध्ये असताना साताऱ्याचे पालकमंत्रीपद shambhuraj desai यांच्याकडे होतं. आता 2024च्या निवडणुकीत देखील शिंदे गटाचे shambhuraj desai पाटण मतदारसंघातून निवडून आलेत. पण चर्चा मात्र वेगळ्याच दोन नावांची होती, ती म्हणजे भाजपचे shivendraraje bhosale आणि ajit pawar गटाचे makrand patil यांची. सातारा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला, पण आता यात डबल ट्विस्ट म्हणजे भाजपनेही यंदा shivendraraje bhosale यांच्या रूपात साताऱ्यात एंट्री केली. त्यामुळे नव्याने साताऱ्यात शिरलेल्या भाजपच्या आमदाराला पालकमंत्रीपद भूषवण्याची संधी मिळते की राष्ट्रवादीची सरशी होते की भाजप आणि राष्ट्रवादीच्या रस्सीखेचमध्ये शिंदेंची सेनाच पुढे निघून जाते, हेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. सातारा हा आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं मूळ म्हणून ओळखला जातो, त्यात तो राष्ट्रवादीचा बालेकिल्ला. पण या निवडणुकीत भाजपचे 4, ajit pawar गट 2 आणि शिवसेना शिंदे गटाचे 2 असे 8 आमदार साताऱ्यात निवडून आलेत. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला महायुतीने चांगलाच तडा दिलाय. सुरुवातीला शरद पवारांचं वर्चस्व साताऱ्यावर होतं, पण आता दादांनी बंडखोरी केली आणि शरद पवारांचा साताऱ्यावरचा होल्ड त्यांनी आपल्याकडे वळवून घेतला आणि भाजपने या परिस्थितीचा चांगला फायदा उचलून घेतल्याचं पाहायला मिळतंय. तसंच अजित पवारांचा देखील चांगला होल्ड तिथे आता तयार होताना दिसतोय, कारण वाई मतदारसंघातून निवडून आलेल्या ajit pawar गटाच्या makrand patil यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं आहे. सोबतच सातारा मतदारसंघातून निवडून आलेल्या भाजपचे shivendraraje bhosale, मानखटावमधून जयकुमार गोरे आणि पाटणमधून शिंदे सेनेचे shambhuraj desai तसंच ajit pawar गटाचे makrand patil हे चौघ जण आता कॅबिनेट मंत्री झालेले आहेत. कारण काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर भाजपने जयकुमार गोरे यांना कॅबिनेट मंत्रिपद देऊन आधीच फिल्डिंग लावल्याचं दिसतंय. तसंच 2019 मध्ये shivendraraje bhosale यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला होता. राष्ट्रवादीत असताना त्यांचे उदयनराजे भोसले यांच्यासोबत मतभेद होते, तेव्हापासूनच ते चर्चेत होते. त्यांनाही यावेळी मंत्रिपद देऊन भाजपने खुश केल्याचं दिसतंय. आता महायुतीच्या तिन्ही पक्षांना इथून केंद्रात जाण्याची संधी मिळत असली तरी प्रश्न राहतोय तो म्हणजे पालकमंत्रीपदाचा. आपल्या जिल्ह्यातून खरी ताकद मिळते, त्यामुळे जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीतले हे तिन्ही पक्ष आता धडपड करत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यात सर्वाधिक आमदार हे भाजपचे, त्यामुळे भाजप या पदावर आपला दावा सांगणारच. भाजप याच फॉर्म्युलानुसार सत्ता स्थापन करत असल्याचं दिसतंय. त्यामुळे पालकमंत्री पदासारख्या महत्त्वाच्या पदावर भाजप पाणी कसं काय सोडेल असा प्रश्न आहेच. त्यामुळे या शर्यतीत भाजपचे प्रबळ दावेदार म्हणून shivendraraje bhosale यांचं नाव पालकमंत्री पदासाठी चर्चेत आहे.
शिवाजी महाराजांचे वंशज म्हणून सातारकरांना त्यांचा अभिमान आहेच. शिवेंद्र राजे यांच्यामुळे साताऱ्याच्या राजघराण्याला आता तिसऱ्यांदा मंत्रिपद मिळालंय. त्यांचे वडील अभयसिंग हे सुद्धा साताऱ्याचे पालकमंत्री राहिलेले आहेत. त्यानंतर उदयनराजे हे देखील सेना भाजपची युती असताना महसूल राज्यमंत्री होते. आता कॅबिनेट म्हणून राजघराण्याची ताकद शिवेंद्र राजे यांनी वाढवली असल्यानं भाजप त्यांच्या नावासाठी विशेष इच्छुक दिसतंय. शिवेंद्र राजे यांच्यासारखा तगडा उमेदवार असताना भाजपचे जयकुमार गोरे यांना सहज बाजूला केलं. साताऱ्याची ओळख म्हणजे भोसले घराणं हा धागा पकडून भाजप शिवेंद्रराजे यांच्यासाठी आता प्रयत्न करत आहे. त्यानंतर ajit pawar आंच्या राष्ट्रवादीबद्दल बोलायचं झालं तर शरद पवार यांना साताऱ्यातून हद्दपार करायचं असंच दिसतंय. वाईतून निवडून आलेल्या makrand patil यांना मंत्रिपद मिळालंय. त्यामुळे शरद पवारांना पुन्हा तिथं आपली ताकद निर्माण करणं आता अवघडच दिसतंय. मागील 3 टर्म आमदार असणाऱ्या राष्ट्रवादीच्या मकरंद पाटलांनी यावेळी सलग चौथ्यांदा विजय मिळवला. त्यामुळे आता अजितदादांचा आग्रह आणि महायुतीसाठी दादांनी जे कष्ट घेतलेत याची जाणीव जर भाजपला झाली तर makrand patil यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ नक्कीच पडू शकते. त्यामुळे पाटील की भोसले यांच्यात पालकमंत्री पदासाठी स्पर्धा सुरू असली तरी दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ अशी शक्यता आता साताऱ्यात पाहायला मिळते. तो तिसरा लाभार्थी म्हणजे शिंदे सेनेचे shambhuraj desai. आता 2019च्या विधानसभेचा जर आपण विचार केला तर तेव्हाच्या विधानसभा कार्यकाळात साताऱ्याचं मंत्रिपद शिंदे सेनेतल्या shambhuraj desai यांच्याकडेच होतं. त्यामुळे यावेळीही आता ते आपला हक्क सोडतील असं काही वाटत नाही. त्यांच्या राजकीय कार्यकाळात त्यांनी चेअरमन, संचालक, साखर कारखान्याचे अध्यक्ष अशा अनेक जबाबदाऱ्या पार पाडल्यात. प्रतापगडाच्या पुनर्वसनाचं काम, कोयना प्रकल्पग्रस्तांना त्यांच्या जमिनीचं वाटप, तसंच स्मार्ट आरोग्य केंद्र अशी कामं देखील त्यांच्या कार्यकाळात त्यांनी पार पडलीत. तसंच shambhuraj desai हे eknath shinde यांचे विश्वासू मानले जातात. यापूर्वी महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांनी गृह आणि अर्थ राज्यमंत्रीपदाची जबाबदारी सांभाळली होती. तर एकनाथ शिंदेंच्या मंत्रिमंडळात राज्य उत्पादन मंत्री म्हणून देखील त्यांनी 2.5 वर्ष काम केलेलं आहे. कामाचा असा दांडगा अनुभव असल्यानं अनुभवाच्या जोरावरच shambhuraj desai हे shivendraraje bhosale आणि makrand patil यांना मागे टाकून पालकमंत्रीपद देखील आपल्या नावावर करून घेऊ शकतात. तसं पाहिलं तर इतिहासात पहिल्यांदाच सातारा जिल्ह्याला 4 कॅबिनेट मंत्रिपदं मिळालेली आहेत. त्यामुळे सातारकरांमध्ये आनंदाचं वातावरण असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे पालकमंत्री म्हणून सातारकरांना कोणता चेहरा मिळेल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतंय, साताऱ्याच्या पालकमंत्रीपदाचा मान कुणाला मिळायला हवा? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या lagavbatti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.